ठरलं तर मग ही मालिका एकदम वेगळ्याच टर्नवरती आले प्रेक्षकांनो. म्हणजे आता प्रियाचं खरा चेहरा समोर आलाय, कारण आता सायलीचं खरं सत्य समजलंय आणि त्यानंतर प्रियाने अश्विनचंच थोबाड फोडत त्याच्यावरतीच आता इकडे एक वेगळाच प्रसंग आणलाय. म्हणजे या सगळ्यामध्ये आता अश्विन सुद्धा आपल्या बाजूने फिरणार, तर त्याच्याच विरुद्ध आपल्याकडे काहीतरी असा पुरावा तिने ठेवलाय की आता ती अश्विनलाच ब्लॅकमेल करते आणि अश्विनला ना घर का ना घाट का, पण त्याला आता एक वेगळं सत्य प्रियाकडून समजलंय. अशी काय गोष्ट आहे की प्रिया अश्विनलाच ब्लॅकमेल करते आणि अश्विनला डोकं बडवण्याशिवाय पर्याय उरलेला नाहीये. प्रियाने अश्विनचं चक्क थोबाड फोडलंय, कोणत्या कारणासाठी फोडलंय पाहूया. इकडे ज्या वेळेला प्रतिमाला प्रिया आपल्याला न सांगता इकडून निघालेली आहे ही गोष्ट समजलेली आहे, त्यावेळेला चिडलेली प्रतिमा आता मात्र खूपच रागावते आणि ती विचार करते ही अशा ठिकाणी चाललेली आहे जिथे जिथे काहीतरी ही आता चुकीच्या गोष्टी करत आहे आणि त्याचा सत्य मला जाणून घ्यायलाच पाहिजे. आणि त्यासाठी ती आता प्रिया बाहेर पडल्यावरती तिचा पाठलाग करत करत जाते. प्रिया जाते जेलमध्ये आणि प्रतिमा ज्या वेळेला प्रियाला साक्षीला भेटायला जेलमध्ये गेलेली पाहते तेव्हा प्रतिमाला खूप मोठा धक्का बसतो. म्हणजे ऍक्च्युली धक्का बसण्यासारखं तसं काहीच नाहीये, कारण हिची कारस्थानं ऑलरेडी सगळ्यांना माहिती असतात. पण पण आता या सगळ्यामध्ये तिला एक वेगळं सत्य समजतं. प्रतिमा जे काही ऐकते ते आता तिच्या कानाने ऐकल्यावरती तिच्या कानावरतीच तिचा विश्वास बसत नाही. कारण आता साक्षी सांगत असते, तुला काय वाटतंय ग, तू या सगळ्यातून सही सलामत सुटशील का? अगं तुला सुद्धा मी अडकवणार आहे. तुला काय वाटलं, तुझी दुखती नस आम्हाला माहित नाहीये, तू तन्वी नाहीयेस हे सत्य ज्याप्रमाणे आमच्यासाठी धोकादायक आहे त्यासाठी तू त्याचप्रमाणे तुझ्यासाठी सुद्धा धोकादायक आहे. ही गोष्ट जर का तू विसरली असशील ना तर ही गोष्ट आता इकडे आम्ही समोर आणू शकतो. यावरती प्रिया थोडीशी गडबडते. प्रिया म्हणते ठीक आहे आण ना, तू काय आणणार, मीच जाऊन सांगते, याच्यामुळे माझ्यापेक्षा जास्त नुकसान तुमचंच होणार आहे. ही गोष्ट जर का तुम्हाला समजत नसेल ना तर काय हरकत आहे, नको समजू दे, मी सुद्धा आता बघते की तुमचं आता काय चाललंय ते. असं म्हणत प्रिया आता इकडे कुरघोडी करते आणि प्रिया कुरघोडी करत असताना हे सगळं ऐकते ती म्हणजे प्रति प्रतिमाला हे ऐकून धक्काच बसतो. म्हणजे म्हणजे हिला काय म्हणायचं होतं, ही तन्वी नाहीये आणि काय आहे हे साटलोट, तिला काहीच कळत नाही. पण या सत्याच्या मुळापर्यंत जाण्याचं ती ठरवते. पण त्यातच आता इकडे एक गोष्ट घडते. ती सायलीला कॉल लावते. सायलीला कॉल लावून ती हे सत्य सांगते. सायली म्हणते, प्रतिमा आत्या काय बोलताय तुम्ही, मला तर हे सगळं खूपच अघटित वाटतंय. आपण एक काम करूया, रविराज काका आणि आता अर्जुन सर यांना आपण हे सत्य सांगूया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली विचार करते, आधी ना आधी रविराज काकांचा राग शांत होऊ दे, मी अर्जुन सरांना तोपर्यंत सांगते, असा विचार करत आता सायली फोन ठेवते. तिला कळतच नसतं की या सगळ्यामध्ये आता आपण डील कशी करायची आहे ते. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला प्रिन्सिपल सरांनी आता इकडे अर्जुनच्या हातामध्ये फाईल दिलेली असते. अर्जुनच्या हातात ज्या वेळेला फाईल दिलेली असते तेव्हा सायली मधुकर हिच्या पुढे एक जो फोटो असतो तो फोटो खरं तर तन्वीचा असतो. पण त्याच वेळेला आपण पाहिले की तिकडे आता अर्जुन पोहोचायच्या आधी तो फोटो बदलण्याचा प्रयत्न केलाय, पण अर्जुन हुशार वकील आहे. ज्या वेळेला फाईल हातात येते तेव्हा अर्जुनच्या लक्षात येतं की या ठिकाणी फोटो जो फोटो आहे तो फोटो काढण्यात आलेला आहे. हे काम केलेलं असतं नागराजने, कारण नागराजने या दोघांचं बोलणं लपून ऐकलेलं असतं. सुमन ज्या वेळेला बाहेर कॉफी घेऊन आलेली असते तेव्हा नागराज लपून बोलणं ऐकतोय हे सुमनने पाहिलेलं असतं आणि म्हणून सुमनच्या हातातली कॉफी पडते. आणि त्यामुळे आता इकडे नागराजने हे ऐकून येऊन इकडे ऑलरेडी फोटो बदललेत आणि तो निघून गेलाय. अर्जुनच्या हातामध्ये जेव्हा फाईल आले त्यावेळेला त्याच्यामध्ये असलेला तो फोटो तो फोटो प्रियाचा लावला गेलेला असतो. अर्जुन तो गम काढून बघतो आणि तो विचार करतो काहीतरी झोल आहे, म्हणजे आमचं बोलणं कुणीतरी ऐकलेलं आहे आणि कुणीतरी बोलणं ऐकून आम्हाला इकडे त्रास देण्यासाठी म्हणा किंवा सायलीचं हे मिसलीड करण्यासाठी म्हणा आपल्याला काहीतरी करण्यात आलंय. आणि म्हणून तो लगेचच त्याच फाईलमधला प्रियाचा फोटो पाहतो आणि त्याला संशय खरा ठरतो. प्रियाच्या फोटोच्या जागी तन्वीचा फोटो चिपकवलेलाच नसतो आणि तो जागा रिकामी असते. आता लगेचच अर्जुन विचार करतो काहीतरी गडबड आहे आणि तो त्या प्रिन्सिपलना विचार, मला तुम्ही एक गोष्ट सांगू शकाल का, या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? आणि तो आजूबाजूला पाहतो की आत्ता मी इथे यायच्या आधी कोण आलं होतं. यावरती प्रिन्सिपल सर म्हणतात याच्या आधी ना असंच आश्रमातला एक व्यक्ती आली होती, ती आश्रमातली व्यक्ती आता इकडे येऊन तिने सुद्धा ही माहिती काढण्याचा प्रयत्न केला होता. असं म्हटल्यावरती मग आता कन्फर्म होतं काही झालं तरी सुद्धा ही कोणीतरी छेडछाड करते. आणि मग आता अर्जुन म्हणतो मला आत्ताच्या आत्ता इथे, नंतर नाही, आत्ताच्या आत्ता जर का जर का तुम्ही आता काहीतरी असे पुरावे दिलेत की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे मला आता कोणत्या तरी एका व्यक्तीचा फोटो बघायला मिळेल का, असं म्हटल्यावरती त्या सांगायला लागतात ठीक आहे. यावरती तो सांगतो मग तुम्ही मला प्रिया मधुकर या मुलीचा फोटो द्या. असं म्हटल्यावरती दुसरी एक फाईल काढल्यावरती प्रियाचा फोटो पाहिल्यावरती आता मात्र अर्जुन समजतो की हाच फोटो आता या सायलीच्या फोटोवरती लावण्यात आलाय, म्हणजे खूप मोठा झोलझाल आहे, काहीतरी झोलझाल आहे जो मला समजत नाहीये. मग आता अर्जुन मनाशी निश्चय करतो मला रविराज काकांची मदत घ्यायलाच पाहिजे. तो ताबडतोब रविराजांना कॉल करतो. ज्या वेळेला तो रविराजांना कॉल करतो आणि रविराजांना कॉल केल्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो सिनियर खूप मोठा झोल झालेला आहे. यावरती रविराज म्हणतात काय झालंय तरी काय. यावरती मग आता घडलेला सगळा प्रकार तो सांगतो आणि तो म्हणतो इथे इथे जे काही घडलंय ना त्या गोष्टी खूप अघटित आहेत, म्हणजे मला आता मी आलो त्यावेळेला सायलीच्या याच्यावरची फोटो बदललेला होता आणि मी प्रियाचा ज्या वेळेला फोटो बघितला आणि त्यावेळेला त्यावेळेला मग आता असं म्हटल्यावरती रविराजांना धक्का बसतो. प्रतिमा म्हणते काय झालं? यावरती रविराज म्हणतात काय बोलतोयस तू, खरं बोलतोयस का? मला तर या गोष्टीवरती विश्वासच बसत नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो माझा सुद्धा विश्वास बसला नाही, पण काहीतरी झोल आहे. माझ्या आधी इथे कोण पोचलं होतं माहितीये? नागराज काका. यावरती आता मात्र रविराजांना अधिकच धक्का बसतो आणि रविराज आता इकडे विचार करायला लागतात, हे काय आहे, म्हणजे या गोष्टी कधी घडल्या? असं म्हटल्यावरती ते आता स्वतःच एकदम अस्वस्थ होतात आणि प्रतिमाला सांगायला लागतात या अशा गोष्टी घडलेल्या आहेत. प्रतिमा म्हणते मला पण तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, मी तन्वीचा पाठलाग केला होता. रविराज म्हणतात म्हणजे तू तिच्या मागे कशासाठी गेली होतीस? यावरती ती सांगायला लागते ती गेली होती साक्षीला जेलमध्ये भेटायला. रविराजांच्या रागाचा पारा चढतो, काय ही पोरगी अजूनही सुधारलेलीच नाहीये असं म्हटल्यावर ती प्रतिमा सांगायला लागते ती साक्षीला भेटायला गेली आणि काय म्हटली माहितीये साक्षीला, ती आता म्हणत होती की साक्षी तिला म्हणत होती तू खरी तन्वी नाहीयेस हे मी सांगेन. आता मात्र रविराज म्हणतात एवढंच ऐकायचं बाकी होतं. यावरती आता इकडे लगेचच प्रतिमा म्हणते काय झालं, अर्जुनचा फोन का आला होता? असं म्हटल्यावरती मग रविराज सांगतात तू जे बोलतेस ना ते मला समजलेलं आहे, ते मला सगळं समजलंय आणि मला आता इकडे समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी ही आपली मुलगी नाहीच आहे, कारण आता अर्जुन तिकडे गेलाय पण नागराजचा काय संबंध? ही गोष्ट इतकी कॉम्प्लिकेटेड होत चालले ना की मला कळतच नाहीये काय चाललंय हे सगळं. अरे नागराज गेला होता आणि सायलीचा फोटो बघितला, तिथे म्हणे प्रियाचा फोटो लावला, प्रियाच्या याच्यावरती वेगळाच फोटो आहे, ही तन्वी नाहीये, खूप कॉम्प्लिकेटेड आहे, याच्यामध्ये महिपत, नागराज, तन्वी हे खूप मोठं रॅकेट आहे आणि हे रॅकेट आता एकदम विचित्र पद्धतीने आपल्याला आता हे सगळं करू पाहते, काहीतरी गडबड आहे, तुला कळतंय का प्रतिमा? असं म्हटल्यावर ती प्रतिमा म्हणते खूप मोठी खरंच गडबड आहे, पण मग सायलीचा काय संबंध? यावरती रविराज म्हणतात माझ्या म्हणजे माझ्या वकिली डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच येतंय. या सगळ्यामध्ये आता वकिली डोक्यामध्ये एक गोष्ट जी येते ना ती गोष्ट ही आहे की की या सगळ्यामध्ये आता सायली तन्वी आहे का? हे ऐकल्यावरती तर प्रतिमाला आनंद होतो. प्रतिमा म्हणते काय बोलताय? रविराज म्हणतात कुणाशी सध्या तरी बोलू नकोस, तू थांब, मी सध्या तरी काहीच हे करत नाहीये, पण त्या अश्विनला आपल्याला सगळ्यात पहिले डोळे उघडायला पाहिजेत, जे काही आहे ते सगळं अश्विनला सांगायला पाहिजे, पण हा अश्विन मूर्ख तिच्या जाळ्यामध्ये अडकलेला आहे. असं म्हटल्यावरती मग अश्विनच्या मोबाईलवरती आता इकडे रविराज फोटो पाठवतात, ज्या वेळेला प्रियाच्या ह्याच्यावरती वेगळाच फोटो असतो. अश्विन तो फोटो पाहतो आणि प्रियाला म्हणतो एक मिनिट, मला रविराज काकांनी काहीतरी पाठवलंय, म्हणजे मी त्यांना सांगितलं होतं ना ते त्यांनी पाठवलंय. यावरती मग आता इकडे प्रिया म्हणते काय पाठवलंय? आता दोन गोष्टी असतात, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता प्रिया आणि साक्षी यांची भेट. त्यावरती अश्विन म्हणतो एक मिनिट, तू साक्षीला भेटायला का गेली होतीस? यावरती ती म्हणते अश्विन आता काय तू माझी सगळी उलट तपासणी करत बसणार आहेस का? यावरती अश्विन म्हणतो तन्वी मला सत्य कळायला पाहिजे, तू भेटायला का गेली होतीस असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते अरे असं काय करतोयस, मी तिला का भेटायला जाईन, मी नव्हते भेटायला गेले. आता अश्विन चिडतो, मला सगळं समजलंय, तू तिला भेटायला गेली होतीस, तू भेटायला गेली होतीस आणि आता काही झालं तरी मला सगळं समजलेलं आहे असं म्हटल्यावरती ती चिडते, ए तू जास्त टिवटिव करू नको. अश्विन म्हणतो काय बोलतेस तू? यावरती ती सांगते बाद झालं, बाद झालं तुझी नाटकं, आत्तापर्यंत तुझ्याशी लग्न का केलं मी माहितीये तुला, माहिती आहे का तुला तुझ्याशी लग्न का केलं तर आता मला या घरात प्रवेश करायचा होता. यावरती तो म्हणतो काय बोलतेस तू? यावरती म्हणते हो बरोबर बोलते, पण तुला माहित नाहीये की तू या सगळ्यामध्ये अडकलेला आहेस. यावरती मग आता तो सांगतो मी कसा अडकलोय? यावरती प्रिया सांगते तुला मी अडकवलंय, हे बघ जर का माझं भांडं फोडलंस ना तर तू महिपतचा माणूस आहेस हे सिद्ध करायला पुरावे आहेत माझ्याकडे. यावरती मग आता हे सगळं झाल्यावरती तो म्हणतो म्हणजे काय तू केलेस? यावरती ती सांगते महिपत आणि तू तुम्ही दोघांनी मिळून हे सगळं कारस्थान केलंय आणि तुम्ही अर्जुनला मारण्याचा प्लॅन केलाय आणि तुम्ही अर्जुनला मारण्यासाठी प्रॉपर्टी तुला पाहिजे ना म्हणून तू हे सगळं केलेस. तो म्हणतो मी काय केलंय? यावरती ती म्हणते हा पुरावा. आणि प्रियाने असं काही जाळ विणलेलं असतं की आता या सगळ्यामध्ये त्या सगळ्यामध्ये आता तिने अश्विनला गाफील ठेवत तिला माहिती असतं, तिला माहिती असतं की कधीतरी कधीतरी हा माणूस आता हुशार आहे, कारण याला माहिती हा माणूस हुशार आहे आणि हा कधीही आपल्यावरती उलटू शकतो आणि त्यामुळे त्यामुळे तिने ऑलरेडी हा डाव खेळलेला असतो आणि त्यामुळे तिने आता अश्विनच्या विरोधात पुरावे गोळा केलेले असतात. अश्विन म्हणतो नालायक तन्वी, तू माझ्या घरच्यांच्या पासून मला आता लांब केलंस, माझ्या घरच्यांच्या पासून लांब करून तू आता हे काळे धंदे केलेस. तन्वी म्हणते खबरदार ह. यावरती अश्विन म्हणतो तुला तर आत्ता असं म्हणत तो तिला मारायला जात, पण तो काय तिला मारणार, तीच त्याला मारते आणि आत्ताच्या आत्ता मी तुला पोलिसात देईन की तू हे सगळं केलेस, तू मधुभाऊंना मारलेस. तो म्हणतो काय बोलतोयस? यावरती ती म्हणते हो तू मधुभाऊंना मारलेस, आहे माझ्याकडे साक्षीदार, नागराज काकांनी पाहिले. आता मात्र त्याला काय बोलावं कळत नसतं, तिने त्याला इतकं बुळचट बनवलेलं असतं की आता त्याला काही बोलता येत नसतं. आणि आता या सगळ्यामध्ये अश्विन ना घरकाना घाटकाना घरी सांगू शकतो ना आता तो बाहेर काही सांगू शकतो. प्रियाने डाव साधलाय. इकडे तोपर्यंत आता रविराज घरी येतात. घरी आल्यावरती प्रतिमा त्यांना विचारते काय झालं, तुम्ही गेला होतात ना स्कूलमध्ये, काय कळलं तिकडे? रविराज म्हणतात तिकडे तिकडे सायलीच्या इथला फोटो काढलाय आणि त्या ठिकाणी प्रियाचा फोटो लावलाय. दुसऱ्या रजिस्टरमध्ये सुद्धा आता ज्या वेळेला प्रियाची फाईल आहे, सायलीची फाईल नाहीये, प्रियाच्या फाईलमध्ये फोटो जो आहे तो सायलीच्या इथे लावलाय, पण सायलीचा फोटो नाहीये, तन्वीचा तर फोटो कुठेच नाहीये, काहीतरी गडबड आहे. तन्वी ही आपली मुलगी नाहीये हे शंभर टक्के खरं आहे, पण पण सायली आपली मुलगी आहे किंवा नाही ही गोष्ट मी सध्या तरी नाही सांगू शकत. एकदा आता या सगळं झाल्यावरती म्हणजे आपण आपण आता ताक सुद्धा फुंकून फुंकून पिऊया. आणि असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते नाही नाही मला असं मनापासून वाटते की काहीतरी चुकतंय, आपण या सगळ्यामध्ये कुठेतरी चुकतोय. कारण कारण खरं सांगायचं तर आता मला असं वाटतंय की माझी मुलगी ही सायलीच आहे. रविराज म्हणतात मला पण असं बघण्याची हीच इच्छा आहे आणि त्याचमुळे त्याचमुळे मी आता या सगळ्यामध्ये शोध तर घेणार आहे पण आपल्या पद्धतीने. यावरती प्रतिमा म्हणते सायली आपली मुलगी असेल तर किती बरं होईल ना, या नालायकीला आपण घराबाहेर काढू. त्यावरती मग आता लगेचच रविराज सांगायला लागतात सध्या ना सध्या तिला गाफील ठेव, गाफील ठेवून मग काय करायचं ते आपण बघू. असं म्हणत रविराज या सगळ्यामध्ये तिला आता समजावून सांगतात काय करायचं काय नाही आणि पुढची खेळी खेळली जाते. पुढची खेळी खेळताना प्रतिमा, रविराज, अश्विन, अर्जुन सगळे एकत्र आलेले आहेत. सगळे एकत्र येऊन आता या सगळ्यामध्ये प्रियाला अडकवण्यासाठी प्रयत्न कर. त्याच वेळेला प्रिया घरी येते. प्रिया घरी आल्यावरती प्रतिमा सांगायला लागते तू कुठे गेली होतीस, मला माहिती आहे तू कुठे गेली होतीस. यावरती म्हणते काय काय आता तू मला काय बोलतेस, कुठे गेली होते, मी गेले होते मैत्रिणीकडे. यावरती ती म्हणते तुझी मैत्रीण म्हणजे साक्षी शिकरे ना. प्रिया म्हणते आई तोंड सांभाळून बोल. यावरती प्रतिमा म्हणते तू मला तोंड सांभाळून बोलायला सांगणार, मी आत्ता बाबांना बोलवते, माझ्याकडे व्हिडिओ आहे. यावरती ती म्हणते तूच तो व्हिडिओ काढलास ना, अश्विनला तूच पाठवलास ना, तुला लागले वेड. त्यावरती आता इकडे लगेचच ती ओरडायला लागते खबरदार तन्वी, जर का एक शब्द बोललीस तर खबरदार माझ्या वाटेला जाऊ नकोस, तुला आता असा धडा शिकवेन ना मी. असं म्हणत लगेचच आता इकडे ती चिडते, प्रियाचं थोबाड फोडते. आता या सगळ्यामध्ये प्रियाला अडकवण्यासाठी जे काही आता करणार आहे प्रतिमा, रविराज ते पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरच तो सुद्धा व्हिडिओ येणार आहे.